G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
काँग्रेस नेत्या सौ प्रीतीताई जयस्वाल यांनी वसमत विधानसभा निवडणूक लढवावी अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सौ प्रीतीताई जयस्वाल यांनी येणाऱ्या वसमत विधानसभा निवडणुकीत काँग्रेसतर्फे रिंगणात उतरावे. कार्यकर्त्यांच्या वतीने आज दिनांक 2 जुलै रोजी वसमत येथे तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रीतीताई जयस्वाल यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून विधानसभेची जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. मागील 10 वर्षांपासून सौ प्रीतीताई जयस्वाल काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय आहेत. वसमत महिला शहराध्यक्ष पदापासून ते महाराष्ट्र प्रदेश सदस्य व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच कर्नाटक विधानसभा व लोकसभा निवडणुकीत प्रभारी म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कर्नाटक राज्यात विजापूर विधानसभा निवडणुकीत 40 दिवस प्रचाराच्या माध्यमातून प्रभारी म्हणून 8 विधानसभेमधून 6 विधानसभेत काँग्रेस पक्षाच्या विजयाचा झेंडा फडकवण्याचं काम प्रीतीताई जयस्वाल यांनी केलं आहे. त्यामुळे प्रीतीताई जयस्वाल यांना वसमत विधानसभेतून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी वसमत विधानसभेतील काँग्रेस कार्यकर्त्यांकडून होत आहे. यावेळी काँग्रेसचे एकनाथराव सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस तुकारामजी देशमुख, वसमत तालुका उपाध्यक्ष कामनराव मुळे साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय भोसले, वसंतराव पाटील महागावकर, आबा कदम चेअरमन संदीप भोसले व पांचाळ कदम व शेख तोफिक, उमाकांत नरवाडे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. एजाज पटेलसह मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
विधानसभा मतदारसंघामधून आज 1984पासून हा मतदारसंघ काँग्रेसपासून वंचित आहे आणि या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काँग्रेसचेच मतदार आहेत. याच्यासाठी आज 10 वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसमध्ये अहोरात्र काम या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये प्रीतीताई जयस्वाल यांनी या महाराष्ट्र शासनाने पीक विमा हा स्वतःच्या घशात घातला आणि ज्यावेळेस शेतकरी आक्रोश करू लागले त्यावेळेस या ठिकाणी आक्रोश मोर्चा आम्ही वसमतच्या तहसील डिप्टी कलेक्टर यांच्या कार्यालयावर काँग्रेसचे पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष एकनाथरावजी सूर्यवंशी साहेब, जिल्हा चिटणीस तुकारामजी देशमुख, तालुका काँग्रेसचे पदाधिकारी कामनराव मुळे, संजयजी भोसले, वसंतरावजी जाधव आणि असंख्य आम्ही कार्यकर्त्यासह या ठिकाणी पीक विम्यासाठी मोर्चा काढला आणि त्याचाच भाग म्हणून या तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांना त्या पीक विम्याचा लाभ मिळाला व तसंच या ठिकाणी अहोरात्र शेतकरी राब राब राबतो आणि त्यांना स्वतःची शेतजमीन आपल्या कुटुंबातून तोडून घ्यायची म्हणलं तर या ठिकाणी हजारो रुपये मोजावं लागत आहेत. याच्यासाठी सुद्धा आम्ही हे आतापर्यंत जे पदाधिकारी आहेत यांची कोणत्याही प्रकारचं लक्ष या ठिकाणी नाही. फक्त निवडून यायचं, त्यापर्यंतच्या घोषणा द्यायच्या, त्या ठिकाणी सर्व मतदारांचं लक्ष वेधून घ्यायचं आणि 5 वर्षे कोणत्याही प्रकारचं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हेच शेतकऱ्यांचे कामं होण्यासाठी तहसीललासुद्धा आम्ही मोर्चे काढले आणि त्या ठिकाणीसुद्धा सुरळीत कामं करून घेण्याचे प्रयत्न केले. निराधार लोक या ठिकाणी बहुसंख्य लोक पगारीपासून वंचित आहेत. भूमिहीन शेतमजूर यांना ही शासनाची संजय गांधी इंदिरा गांधी निराधार योजना याचा लाभ या काँग्रेस सरकारनं चालू केलेला आहे, परंतु त्यांची पूर्तता या शासनांना करता येत नाही. याच्यासाठी सुद्धा मोर्चे काढले आणि त्याच्यातून सुद्धा बऱ्याच जणांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळवून दिलेला आहे. याच्यासाठी तालुक्यामध्ये अहोरात्र काम या ठिकाणी करीत आहोत. आणि आता ही महाविकास आघाडी आहे. या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस या ठिकाणी पवार साहेबाची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव साहेबाची शिवसेना या महाविकास आघाडीमधून काँग्रेसलाच या ठिकाणी उमेदवारी मिळावी ही आमची प्रखर आमचं मत आहे. आणि काँग्रेसला या ठिकाणी यावेळेस या ठिकाणी काँग्रेसला वरिष्ठ नेत्यांनी या ठिकाणी साथ द्यावी आणि काँग्रेस पक्षालाच या ठिकाणी तिकीट द्यावी ही अशी आमची प्रखर मत आहे. संपूर्ण जनता तालुक्यातील काँग्रेस आणि या महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे, निश्चित याच्यात शंका नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.